नमस्कार मैत्रिणींनो, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी एक रेसिपी बनवणार आहे, तर तो म्हणजे सगळ्यांना आवडणारा असा वडापाव. तर तो बनवायला अतिशय सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 7-8 बटाटे त्याचे 2 तुकडे करून कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. इथे तोपर्यंत 2 वाटी बेसन पीठ, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि इथे थोडासा सोडा घेतलेला आहे. आता आपण ते सर्वात पहिल्यांदा मिक्स करून घेऊ. नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करून घेऊ. थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा, एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला वडापाव करण्यासाठी वरचं पीठ लागतं ते अशा प्रकारे बनवायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे. आता याला 10 मिनिट साईडला ठेवून देऊ. तर इथे बटाटे उकडून झालेले आहेत. तर इथं मी पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने बटाटे सगळे मॅश करून घेते. तुम्ही हवं असेल तर किसूनही घेऊ शकता, पण मी इथे मॅशरनेच मॅश करून घेते. तर इथं बटाटे सर्व मॅश करून झालेले आहेत. तर इथे आपण वाटण करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकीचा तुकडा, हे आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे इथं आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची. त्यासाठी 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, आपण जे वाटण बनवलं ते, कढीपत्ता, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, आणि आपल्याला इथं लिंबाचा रसही लागणार आहे. तर इथं पॅनमध्ये तेल गरम करून मी त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये जिरे छान फुलले की त्यामध्ये कढीपत्ता आणि आता त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये जी हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
कमी गॅसवर छान परतून घ्यायची. आपली फोडणी छान परतून झाली की त्यामध्ये पाव चमचा हळद. आता हळदही छान मिक्स करून घेऊ. हळद शक्यतो तेलामध्येच वापरायची, म्हणजे त्याचा कलर चांगला येतो. आणि मीठही मी इथं फोडणीमध्येच वापरलं, म्हणजे जेव्हा आपण त्यामध्ये बटाटे टाकू तर एकसारखं त्यांना मीठ लागतं आणि व्यवस्थित सगळ्या बटाट्याच्या भाजीला मीठ व्यवस्थित लागतं. तर इथे आता उकडून मॅश केलेले बटाटे आपण टाकून घेऊ. आता याला छान मिक्स करून घेऊ. आपली भाजी छान मिक्स करून झाली. तर आता मी यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. तर इथे साधारण पाव चमचा लिंबाचा रस टाकायचा. तुम्हाला टाकू वाटत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर इथे आता भाजी बनवून तयार आहे. आता शेवटी त्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. एकदा मिक्स करून घेऊ. आणि आता ही भाजी आपण पूर्णपणे थंड करून घेण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तर आता इथे भाजीही थंड झाली आणि इथं आपण बॅटरही 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं. तर पिठाचा गोळा घेऊन असा त्या पिठामध्ये टाकायचा, जेणेकरून त्याला खाली वरी पिठाचं कोटिंग तयार होईल आणि हळूचपणे तेलात सोडायचा. हे बघा अशा प्रकारे मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. जास्तही पीठ ओलं पीठ त्याला येऊ द्यायचं नाही, नाहीतर पुन्हा त्याच्यावर पीठ साचल्यासारखं होतं. असा प्लेन सगळा वडा आपला प्लेन दिसला पाहिजे. हे बघा अशा प्रकारे. तर इथं मी कमी गॅसवर खरपूस तळून घेतलेला आहे आणि आता तळल्यानंतर मी साईडला प्लेटमध्ये काढते. त्याचप्रकारे इथं मी 5 ते 6 वडे तळण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि शेवटी आपण जी बाहेर वडापाव सोबत खाणारी जी चटणी असते तर ती मी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी असे हाताच्या साहाय्याने टाकून घेते पीठ आणि त्याला मोठ्या गॅसवरच तळायचं, म्हणजे ती कडक होते. हे बघा अशा प्रकारे. आता तळल्यानंतर ती साईडला काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे. आपण ते एकदा मिक्सरला बारीक करून घेऊ, नाहीतर सगळंच जर एकदा केलं तर ही जी चटणीची शेव आहे ती पूर्ण बारीक होऊन जाईल. त्यासाठी लसण आणि जिरे आधी थोडेसे बारीक करून घ्यायचे आणि त्यामध्ये ही तळलेली शेव टाकायची. आता त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडंसं मीठ, कारण आपण जे हे पीठ भिजवलं होतं त्यामध्ये हे मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे आत्ता थोडंसंच टाकलं आणि मिक्सरला ओबडधोबड बारीक करून घ्यायची. तर तयार झाले आहे आपले वडा.